चाळीसगाव गोळीबार प्रकरणात 7 जणांवर गुन्हा दाखल. जखमी मोरे यांची प्रकृती चिंताजनक. चाळीसगाव कारमधून आलेल्या 5 जणांनी भाजपचे माजी नगरसेवक बाळासाहेब मोरे यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्याची खळबळजनक घटना बुधवार दिनांक 7 जानेवारी रोजी दुपारी 5 वाजेच्या सुमारास हनुमानवाडी परिसरात घडली आहे. यामध्ये बाळासाहेब मोरे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ नाशिक येथे हलविण्यात आले आहे. या प्रकरणी 7 जणांविरुद्ध हत्येचा प्रयत्न आणि हत्येचा कट रचल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. गोळीबार प्रकरणी अजय संजय बैसाणे, वय 31 वर्ष, धंदा मजुरी, राहणार लक्ष्मीनगर बसस्टँडच्या पाठीमागे चाळीसगाव यांच्या फिर्यादीवरून उद्देश उर्फ गुड्डू शिंदे राहणार हिरापूर, सचिन गायकवाड राहणार चाळीसगाव, अनिस शेख उर्फ नवाज शरीफ शेख राहणार हुडको कॉलनी चाळीसगाव, सॅम चव्हाण राहणार हिरापूर, भूपेश सोनवणे राहणार चाळीसगाव, सुमित भोसले राहणार चाळीसगाव, संतोष निकुंभ उर्फ संता पहलवान राहणार हिरापूर यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 56/2024 भादवी कलम 307, 120 व 143, 144, 147, 148, 149 सह शस्त्र अधिनियम 325 प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. तसेच बैसाणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पहिल्या 5 संशयितांनी गोळीबार केला तर सुमित भोसले आणि संतोष निकुंभ हे देखील या कटात सहभागी होते. अंधाधुंद गोळीबार. शहरातील भाजपचे माजी नगरसेवक बाळासाहेब मोरे हे त्यांच्या रेल्वे स्थानकाजवळील नेहमीप्रमाणे बसले होते. सायंकाळी हनुमानवाडीतील कार्यालयात 5 वाजेच्या सुमारास कारमध्ये वाहनाने 5 जण कार्यालयाच्या बाहेर आले. गाडीतून उतरताच ते मोरे यांच्या कार्यालयात शिरले आणि समोर बसलेल्या मोरे यांच्यावर त्यांनी अंधाधुंद गोळीबार करण्यास सुरुवात केली. हल्लेखोरांनी मोरे यांच्यावर 6 गोळ्या झाडल्यानंतर हल्लेखोर वाहनात बसून पसार झाले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, चाळीसगाव.